राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. शासनानं राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेसाठी ग्रामीण आणि शहरी भागातील पात्र महिलांचे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर लादली जात आहे. अंगणवाडी सेविका हा कुपोषण निर्मूलन, पूरक पोषण आहार वाटप, गरोदर आणि स्तनदा मातांच्या आरोग्याची काळजी, लसीकरण, किशोरी मुलींना आरोग्याबाबत मार्गदर्शन करणं आदी महत्त्वाची कामे करत असतात. असं असताना शासनानं त्यांना लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचं अतिरिक्त काम देऊन त्यांच्या कामाचा ताण वाढवलाय. योजनेचे दिलेले अतिरिक्त काम काढून त्यांचे मूळ काम करून द्यावे, नाहीतर अंगणवाडी कर्मचारी राज्यभर तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं दिलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज ऑनलाईन भरताना वारंवार अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. त्यात कमी शिक्षण असणं, नारी शक्ती दूत ॲप ओपन न होणं, सर्व्हर डाऊन होणं, मोबाईल फोन रेंज नसणं, अर्ज सबमिट न होणं, त्यामुळे अंगणवाडी सेविका वैतागल्या. अंगणवाडी केंद्राचं मूळ काम करून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी केंद्रात आणि सेविकांच्या घरीही महिला गर्दी आणि गोंधळ करत असल्यानं घरची कामेही होत नसून जेवायलाही वेळ मिळत नाही. त्यामुळे सेविकांना कौटुंबिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत असल्यानं अंगणवाडी ताईंचा संताप वाढलाय. अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचं अतिरिक्त काम दिल्यामुळे पूर्ण दिवस मूळ कामासाठी त्यांना वेळच मिळत नाही. त्यामुळे अंगणवाडी केंद्राच्या दैनंदिन कामामध्ये अडथळे येत असून पावसाळा सुरू असल्यानं बालकांचं कुपोषण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सदरचं काम अंगणवाडी सेविकांकडून काढून घेण्यात यावं, अशी मागणी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी केली आहे. एकीकडे शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अत्यल्प मानधन देतं आणि त्यांचं मानधन वाढीसह अनेक मागण्या प्रलंबित असून त्यांच्यावर निर्णय घ्यायला शासनाकडून कोणतीही हालचाल होत नाही. त्यासाठी महिला कर्मचाऱ्यांना वारंवार आंदोलने करावी लागतात. महागाई आकाशाला भिडली आहे, तरीही शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ देण्याबाबतचा निर्णय घेत नाहीये. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅच्युइटी दिली जात नाही. दरमहा पेन्शनचा प्रलंबित आहे. असं असताना इतक्या कमी मानधनात काम करूनही दिवसेंदिवस त्यांच्यावर कामाचा बोजा टाकला जातोय. अंगणवाडी सेविकांना मूळ कामाव्यतिरिक्त अन्य कामे सोपू नयेत, अन्यथा त्यांच्यासमोर आंदोलने करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचे दिलेले अतिरिक्त काम काढून त्यांचे मूळ काम करून द्यावे, नाहीतर अंगणवाडी कर्मचारी राज्यभर तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही रामकृष्ण बी पाटील यांनी दिला आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.